श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींची लीला तर अगाध आहे. ज्या भक्ताने स्वामी सेवेचा मार्ग निवडलेला आहे त्या भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार हे नक्कीच झालेले आहेत. परंतु काही अजून असे भक्त देखील आहेत की त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार झालेले नाहीत, स्वामींचे अनुभव आलेले नाहीत. परंतु श्री स्वामी समर्थ हे दैवतच असं आहे की कधीच कोणाचंच काहीसुद्धा स्वतःकडे ठेवत नाही. एकदा जरी मनापासून श्री स्वामी समर्थ म्हटले तरी देखील योग्य वेळ आली की स्वामी त्या भक्तांना खूप काही देऊन जात असतात. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये येत असताना स्वतः स्वामी त्या भक्तांची निवड करत असतात की कोणत्या भक्ताने स्वामींची सेवा करावी, कोणत्या भक्ताने स्वामींची सेवा करू नये हे साक्षात स्वामी ठरवत असतात. त्यामुळे असाच कोणीही स्वामींच्या सेवेमध्ये येत नाही, त्याच्यासाठी स्वामींची आज्ञा असावी लागते. आणि ज्या भक्तांना स्वामी सेवेचं भाग्य ज्या भक्तांच्या आयुष्यात आहे किंवा ज्या भक्तांच्या भाग्यात आहे तेच भाग्यवंत भक्त स्वामींच्या सेवेमध्ये येत असतात आणि ते स्वामींची सेवा करत असतात आणि साक्षात या जगाचे चालक, मालक, पालक असणारे ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांचा अनुभव घेत असतात. स्वामी सेवेत आल्यानंतर खरोखरच अद्भुत असे अनुभव स्वामींच्या सेवेमध्ये येत असतात. कारण या जगाच्या चालक, मालक, पालकाने तो अनुभव दिलेला असतो आणि या स्वामींनी आपल्यासाठी थोडासा वेळ काढून त्यांनी आपल्याबरोबर चमत्कार केलेला असतो आणि हा चमत्कार म्हणजे अद्भुत असा अनुभव असतो ईश्वर प्राप्तीचा. आणि हाच अनुभव आपल्या चॅनलवरती शेअर होत असतात की ईश्वराची लीला काय आहे आणि ईश्वर आपल्या भक्तांच्या हितासाठी, सुखासाठी कोणकोणते चमत्कार करत असतात आणि ते कशा प्रकारे चमत्कार करतात तेच आपल्या या चॅनलवरती शेअर झालेले असतात. प्रत्येक भक्तांचा अनुभव त्यांच्याच भाषेत आपल्या चॅनलवरती पाहायला भेटत असतो. तर खरोखर प्रत्येक भक्तांचे अनुभव खूप सुंदर असतात. ज्यांना या शब्दावर विश्वास नाही त्याने स्वामींचा प्रत्येक अनुभव ऐकायचा आहे आणि त्या प्रत्येक अनुभवामध्ये ईश्वर प्राप्तीचा वेगवेगळा चमत्कार पाहायचा आहे. खरोखरच आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त ताईंचा आहे. त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामी आले आणि त्यांचे जे त्यांना सुंदर सुंदर अनुभव आलेले आहेत, लहान असो किंवा मोठा असो, परंतु ईश्वराने भगवंताने अनुभव देणं हे खरोखरच खूप मोठं काम आहे. त्यामुळे ईश्वराने आपल्या आपल्या आयुष्यात आले हेच खरोखर खूप मोठं आहे आणि तोच अनुभव आपल्या चॅनलवरती त्या ताईंनी शेअर केलेला आहे. चला तर मग ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींचे झालेले चमत्कार ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ ताई, मी तुमचे व्हिडिओ बघते आणि श्री स्वामी सेवा पण करते ताई मी.
अरे वा, thank you.
हा, खूप दिवसापासून तुम्हाला फोन लावायचा पण भीती वाटायली ती, लावू का नको, लावू का नको.
<laughs> नाही, काय भ्यायचंय त्याला.
हा, तुमचे व्हिडिओ पण बघत होते मी आणि आता नंबर दिसला, म्हणलं बघायला तर लावून तर ताईला बघावं म्हणलं फोन.
हा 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 हा.
हा.
नाही, छान केलं ना फोन लावला ते, म्हणजे तुमच्या मनातील भीती तरी कमी होईल ना.
हा, लावू. हा, लावू का नको, लावू का नको म्हणून लावला.
हा हा हा. त्यात काय असतं, मी पण तुमच्यासारखीच एक आहे ना, एक मैत्रीण म्हणून किंवा एक बहीण म्हणून बोलायचं.
हो ना, पण ते कोण बोलतो नाही म्हणून नाही म्हणलं लावून बघा. मग तुमचे व्हिडिओ मी ऐकते, तुम्हाला फोन ताईने दुसऱ्या ताईने लावलेले फोन मी ऐकले.
हा हा.
मला आपण पण लावून बघावं म्हणलं ताईला फोन.
हा हा हा. बोला ना ताई, तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे ताई?
हा ताई, हो.
हा हा हा. नाव सांगायचंय का तुम्हाला?
ना, हो हो, सांगते ना ताई.
नाही, तसं काय नाही, तुमची इच्छा असेल तर सांगू शकता. नंतर काय काहींना प्रॉब्लेम होतो ना नाव सांगितलं म्हणून.
हो ना ताई, प्रॉब्लेम का म्हणजे मी गुरुवार करत होते 11. खूप म्हणजे मालक आमचे असंच करती तसंच करती सारखं म्हणायचे मला की स्वामी.
हा. हा, मग ते तसं होतं. मग कसं होतं की एखादं मग म्हणतं की ताई अनुभव ते ऐकतात आणि पुन्हा म्हणतात की ताई माझं नाव सांगितलं, मग खूप लोकांना माझं नाव समजलं, मग म्हणतील की ह्यांच्या घरात कधी कधी एखादा माणूस सहज घरातील काहीतरी सांगून जातं ना.
हो ना ताई.
आणि मग त्याच्यामुळे त्यांचं ते कसे करतात की पुन्हा मग मला म्हणतात की ताई आमचा व्हिडिओ तेवढा डिलीट करा. मग ते तसं होतं. त्याच्यामुळे जर तुमचा काय प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही नाव सांगू शकता आणि नाही जरी नाव सांगितलं तरी पण चालतं. तुम्ही नुसता जिल्हा तालुका जरी सांगितलं किंवा राहता ते ठिकाण काही जरी एक जरी सांगितलं कोणतं तरी चालतं, तसं काय, आणि नाही सांगितलं तरी पण चालतं.
हा, असं काही नाही, फक्त म्हणजे मी नवीन करत होते ना सेवा स्वामींची.
हां हां हां.
माझी इकडे जवळची मैत्रीण करत होतं, मग त्यांचं बघून म्हणलं आपण पण स्वामी सेवा करावी. मग स्वामी सेवेला नवीन लागली तेव्हा रागवत होते ना सारखं मालक की स्वामी सेवा करती, असं करती, तसं करती, पण आता नाहीच करत.
हां हां हां. हां, ते वेगळं आहे ना हो ताई, म्हणजे स्वामींची सेवा करणं म्हणजे वेगळंपणाच येतो ना. कारण आपल्या पूर्वीपासूनच कसं घरातील देवी देवतांची किंवा गावातील म्हणजे ग्रामदेवी देवतांची किंवा कुलदेवी देवतांची सेवा केली जाते पहिल्यापासून.
हा.
आणि हे अचानकच आता म्हणजे स्वामींचं पूर्वी एवढं नव्हतं, आत्ताच स्वामींविषयी एवढी माहिती मिळाली आणि स्वामींचे चमत्कार प्रत्येकाच्या आयुष्यात व्हायला सुरुवात झाली ना.
हा, नव्हतं. हा हो.
आणि त्याच्यामुळे मग आता स्वामींची सेवा केलेली वायाच जात नाही, त्याच्यामुळे प्रत्येकाला अनुभव येतात.
हा, अनुभव येतात. आणि मग मी करायचे ना, मग सारखं मला चिडायचे, तू देव देवच करते, स्वामी स्वामीच करते.
हां हां. हां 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 हां.
मग मी असंच एका ताईला म्हणले तर ताई म्हणल्या काय नाही करत जा म्हणले तरी करत जा, त्यांना पण फरक पडेल तरच.
हां, हां. हां.
मग आता
आपोआप त्यांच्या मनावर पण परिणाम पडत जातो. नंतर ते पण त्यांना पण एखाद्या वेळेस अनुभव येतो आणि त्यांचा पण विश्वास वाढत जातो, असं होतं.
हां तरी मग मी सोडलीच नाही स्वामी सेवा करायची. काय ती नसली की मग करायची, तिने नसली ती की आपलं मग मी करायची.
हां, हां. हां, हां. हां, हां.
शेताकडे ही गेली की मग आपलं आपलं चालू ठेवायचं.
हां, हां, हां.
काय मला जास्त येत नाही, फक्त तारक मंत्र नामस्मरण करते मी, अभिषेक करते स्वामींचा.
हां, हां. आणि तसं काही नसतं ताई एवढे स्वामींचं फक्त काही असे आहेत की ज्यांना वाचता लिहिता येत नाही ना.
हां मला पण येत नाही होता, लिहिता वाचता येत नाही.
हां, हां.
हे जप येते त्यांचा कधीतरी, वही केली 2-3 वही केली त्यांनी, ते जप दत्त जयंती ते आले मग करत असते मी.
हां, हां.
आता सुतक पडले आम्हाला पण सध्या आता.
हां, हां. अरे वाह! हां, हां.
हां
त्याच्यामुळे ती पण सेवा खूप छान आहे ना ताई. लिहिणं पण स्वामींचं नामस्मरणच आहे ना. आणि खूप अशा ताई आहे की तुम्ही जर प्रत्येक व्हिडिओ जर ऐकत असाल ना, तर फक्त नामस्मरण करून पण खूप लोकांना प्रचिती आलेली आहे ताई.
हो. मग नामस्मरण लिहिते आणि तारक मंत्र एकदा म्हणते संध्याकाळी आणि जप माळ करते 11 वेळेस.
अरे वाह! हां, हां, हां. किती दिवस झालं तुम्ही स्वामी सेवेत आला?
आता 4 वर्ष झालं.
अरे वाह! मग काय काय अनुभव आले ताई?
अनुभव हे का आता मला सुधारले, आता काय म्हणत नाही. सेवा केली तरी सकाळीपासून माझं मी सेवा करते, स्वामींची पूजा करते, अभिषेक करते, दर गुरुवार पकडते, तरी आता काय नाहीत म्हणत.
अरे वाह!
मठामध्ये नेतात लातूरला केंद्रात.
अरे वाह! घेऊन पण जातात.
हो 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 ती पण येतात.
अरे वाह, वाह! म्हणजे त्यांना पण स्वामींवर विश्वास आहे.
हां
अरे वाह!
सकाळी स्वामींचे तारक मंत्र दिला होते मोबाईलला, हे काय माहित नाहीत आता काहीच म्हणत नाहीत.
अरे वाह! म्हणजे त्यांना माहीत झालंय की स्वामींचा चमत्कार म्हणजे कुठेतरी त्यांच्या पण आयुष्यात स्वामींनी काहीतरी म्हणजे दाखवलं असेल, त्याच्यामुळे त्यांना स्वामींविषयी विश्वास वाढलेला आहे ताई. खूप छान आहे. कारण स्वामींची सेवा केलेली वाया जात नाही महत्वाचं म्हणजे. आणि आता तुमच्या मिस्टरांमध्ये फरक जाणवला, पण अजून सुद्धा तुमच्या घरामध्ये पण खूप असा फरक वेगळापणा जाणवत असेल स्वामींच्या सेवेमध्ये आल्यापासून.
हो अक्कलकोटला आले होते सोबत मग उन्हाळ्यामध्ये.
अरे वाह! तुम्ही अक्कलकोटला पण जाऊन आला.
हो अक्कलकोटलाही जाऊन आले.
अरे वाह! म्हणजे स्वामी
मुलाला नेलं त्यांना, आम्ही तिघं पण जाऊन आलो.
हां, हां. अरे वाह!
हो
कारण खूप स्वामी सेवेकरी असे आहेत की अक्कलकोटला जाण्यासाठी ते म्हणजे म्हणतात की स्वामी आम्हाला कधी अक्कलकोटला नेणार, पण तुम्हाला तर अक्कलकोट पण दाखवून आणलं, म्हणजे माहेर घर पण दाखवून आणलं स्वामींनी.
हो.
अरे वाह!
आणि ताई माझ्या आहे ना तारक मंत्र म्हणताना मग केंद्रामध्ये गेले, कुठं पण केंद्र, पुण्याला गेले, वाघोली धाराशिव म्हणजे तिथं जवळ माझ्या बहिणीचं गाव, तिथं पण मंदिर झाले स्वामींचं.
हां. हं.
आणि तिथं गेले ना डोळ्यामध्येच पाणी येतं माझ्या. आणि केंद्रात पण गेल्यावर.
अरे वाह! हां, हां, हां. अरे वाह!
मंदिरात गेलं की डोळे भरून आपोआप येतात. आता पण स्वामींचं नाव काढलं तर आताही डोळ्यात पाणी येईल.
<chuckles> <chuckles> अहो ते एक नातं असतं ना हो, एक स्पंदन असतात, ते जुळत असतात एकमेकांशी. असं तुम्ही बघा ना, आता आपण कोणाशी बोललो वगैरे तर असं सहजासहजी कोणाशी बोलताना किंवा कोणाला पाहिल्यानंतर डोळ्यात पाणी येत नाही. जे हां, जे
हा, येत नाही. पण मला केंद्रामध्ये आता लातूरला मी कधी तर जाते ना, केंद्र आहे लातूरला, त्या केंद्रात गेले ना मग स्वामी केंद्रात गेले गेला येतो.
हां, हां. हां, हां. म्हणजे ते एक जवळचं नातं बनलेलं असतं ना हो.
हो.
आत्म्याचं आत्म्याशी आपला बघा कधी-कधी माहेरहून घरी जाताना आईच्या चेहऱ्याकडे पाहिल्यानंतर डोळ्यातून पाणी येतं.
आणि पुण्यालाही सारच बघा, तिथं केंद्र आहे स्वामींचं, तिथं पण गेल्यानंतर तिथं पण मला तसंच झालं.
अरे वाह! म्हणजे तुमचं आणि स्वामींचं नातं खूप जवळचं झालेलं आहे ताई. स्वामींनी खूप जवळ घेतलेलं आहे तुम्हाला. त्याच्यामुळेच असं डोळ्यातून पाणी येतं ताई. आणि ते तारक मंत्र म्हणजे बघा ना, किती म्हणजे असं वाटतं की आपल्या प्रत्येक म्हणजे मनातीलच प्रत्येक गोष्ट ओळखल्यागत तारक मंत्र आहे.
मग तारक मंत्र मी रोज संध्याकाळी म्हणते 11 वेळेस रोज.
हं, हं.
वाचता येत नाही मला, पण मला आपोआप पाठ झाला लगेच मला.
अरे वाह!
स्वामी सेवेत आले तर लगेच आपोआपच, म्हणजे एकदा दोनदा मोबाईलवर ऐकला मी, परत मालक दिना झाले फोन मला, तू म्हणले स्वामींचीच गाणी लावतीस सारखं हीच लावती, म्हणून दिना झाले.
हां, हां. हां. हां.
मग तर आपोआपच पाठ झाला मला.
अरे वाह! स्वामी म्हणाले असतील, नाही दिला तर काही हरकत नाही. मी आहे, मी घेतो पाठ करून.
हो, आपोआपच पाठ झाला, आपोआप मला बसले की चालू आहे म्हणायला येतं.
अरे वाह! बघा स्वामींच्या इच्छेशिवाय काहीच होत नाही ताई आणि स्वामींची इच्छा झाली म्हणून तर तुम्हाला आपोआपच तारक मंत्र पण पाठ झाला एकदा दोनदा ऐकल्यानंतर.
हो हो, थोडे दिवसच मोबाईल ऐकलं मी, परत दिना झाले मला, मला जायचंय बाहेर, मला इकडे जायचंय, दे मला मोबाईल, तू घेऊन बसली मोबाईल म्हणायचे, दे मला इकडे मोबाईल की घेऊन जायचे, तर मला आपोआपच पाठ झाला.
किती हं. हां.
मला पण आश्चर्य वाटायचं की मला आपोआप तारक मंत्र पाठ झाला.
अरे वाह! किती छान ताई बघा ना, खूप म्हणजे काही काही ताई अशा आहेत की ना त्यांना खूप दिवस तारक मंत्र म्हणजे तो लक्षातच येत नाही. पण तुमच्या किंवा म्हणजे किती 2-3 वेळा ऐकल्यानंतरच तारक मंत्र पूर्ण लक्षात राहिला म्हणजे हे पण एक चमत्कारापेक्षा वेगळं काही म्हणावं लागणार आहे का सांगा बरं? तो चमत्कारच आहे ताई. एकदा
तेच म्हणलं स्वामींना, मला तर लिहिता येत नाही, वाचता येत नाही स्वामी, आता तुम्हीच मला तर मोबाईल तर नाही माझ्याकडं, आता मी कसं तारक मंत्र म्हणायचा काय नाही, पण मला लगेच आला तारक.
हां. हां. <chuckles>
पण तेव्हापासून मी सोडलाच नाही. रोज संध्याकाळी, नाही सकाळी तर म्हणते नाही, मग संध्याकाळी तर म्हणते दिवे लावायचं आहे मला.
हां, हां. अरे वाह!
हो
स्वामींना ते तुमच्याकडून म्हणूनच घ्यायचा होता ना, त्याच्यामुळे तो पाठच झाला तुमचा.
हो, पाठच झाला. बसले की मला आपोआप लगेच पुढचे शब्द येतात, लगेच म्हणायला चालू होतंय.
अरे वाह, वाह, वाह! मग तुम्हाला तो लिहिता येत नाही म्हणाला, मग तुम्ही श्री स्वामी समर्थ कसं लिहिलं?
हा, ते येतं तेवढं लिहिला श्री स्वामी समर्थ.
तेवढंच येतं लिहिलं. अरे वाह! <chuckles> बाकी काही नाही आलं तर महत्वाचं येतंय, जाऊ द्या बाकीचं.
हो.
<chuckles>
हा, ते तेवढं येते मला.
अरे वाह!
मला तेवढं तरी येते, मग तेवढं आपलं नामस्मरण लिहिते. पण खूप इच्छा आहे पारायण करायची ती हो, पण मला लिहिता वाचताच येत नाही ना, म्हणून खूप मला अवघड वाटतं बा ताई.
हां, हां, हां. तसं नसतं काय ताई, पारायणच करावं. तुम्ही तारक मंत्राचं पण म्हणजे संकल्पयुक्त सेवा करू शकता किंवा तुम्ही नामस्मरणाची संकल्पयुक्त सेवा करू शकता. म्हणजे तुम्हाला आता पारायण म्हटलं ना तर ते ग्रंथ वगैरे वाचावा लागतो, पण आता वाचता येत नाही तर मग.
हा, वाचावं लागतो. गुरुवार धरले, मालकाला पोराला वाचायला लावलं तर मालक रागवायला लागले, ते शाळा सोडून तू कसं हे त्याला बोलवाली, त्याला वाचायला लावाली, ते त्यानं बरंच वाचलं, परत दुसऱ्याच वाचलं तर लई मला किरकिर केली. परत म्हणलं नकोच आपलं.
हां.
स्वामींना सांगितलं, स्वामी तुम्हीच गुरुवार करून घ्या आता, मला तर वाचता येत नाही, लिहिता येत नाही, मीच नामस्मरण आणि तारक मंत्र म्हणून म्हणलं.
हां, चालतं, तसं काय नसतं ताई. पारायणच करावं. आता वाचता येत नाही तो प्रॉब्लेम आहे ना, त्याच्यामुळे मग आता त्याच्यावर पर्याय नाही. मग तुम्ही नामस्मरण जास्त 11 माळी जप केला तरी चालतो ताई.
हो, 11 माळ जप करते ताई मी.
हां, आणि जरी तुम्हाला जर वाटत असेल ना की बाबा आपल्याला अजून सेवा करायची आहे, तुम्हाला खरं सांगू का ताई, नामस्मरण ही सर्वात उच्च कोटीची सेवा आहे ताई.
हां.
स्वामी नेहमी म्हणतात की जिथं माझं नाव घेतलं जाईल ना, मी ते नेहमी तिथं असेल. मग तुम्ही पारायण करा, त्याच म्हणजे पारायण येत नाही हरकत नाही, तुम्ही एखाद्या ताईंना वाचता लिहिता येतं ना तर त्यांनी पारायण केलं तरी पण चालतं, पण नामस्मरण ही ना साक्षात स्वामी समोर असतात नामस्मरणाला. कारण स्वामींना सुद्धा त्यांचं म्हणजे नामस्मरण जप जेवढा मनापासून करतात ना तिथं स्वामी समोर असतात ताई. तारक मंत्र आता तुम्हाला जी महत्वाच्या सेवा आहेत त्या तर स्वामींनी करूनच घेतल्या. तुम्हाला तारक मंत्र येतो, नामस्मरण येतंय, लिहिता पण येत आहे आणि म्हणता पण येत.
हो, येतो येतात नाही ते. हो, मी रोज त्याची रांगोळी काढत असते तुळशीपाशी, त्यांच्या मंदिरापाशी, देवघरापाशी रोज तीच नाव काढत असते मी, दुसरी रांगोळी काढत नाही.
अरे वा.
तुळशीपाशी पण आणि मंदिरापाशी, देवघरापाशी.
हां, हां. अरे वा, हे खूप छान आहे. कसं असतं ताई, सेवा महत्वाचं मनापासून करणं महत्वाचं आहे. एखाद्या खूप लोक असे आहेत की फक्त जाता येता स्वामींच्या केंद्राच्या समोर बाहेरून नमस्कार करतात, पण ते एवढं मनापासून करतात की स्वामी त्यांच्या त्या ताईंनी किंवा त्या दादांनी अनुभव शेअर असे केलेत की त्यांना खूप मोठ्या संकटातून स्वामींनी बाहेर काढलं साक्षात स्वामी.
हो ताई, मी बघते ना आता व्हिडिओ सगळ्यांचे बघते मी, सारखं हीच बघते मोबाईल. आता मी घेतलाय, काम करते म्हणल्यावर शेतात द्या म्हणलं मला मोबाईल, मला काय घ्यायचं नाही, पण मला फक्त मोबाईल स्वामींच्यासाठी घ्यायचा आहे म्हणलं, स्वामींचे व्हिडिओ ऐकायला, स्वामींचे गाणे ऐकायला, स्वामींचं तारक मंत्र ऐकण्यासाठी घ्यायचं आहे म्हणलं, आरती ऐकण्यासाठी, आरती करण्यासाठी म्हणलं मला.
अरे वा. हां. हां, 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 हां. स्वामींची इच्छा झाली ना तर स्वामी तुमच्याकडून आरत्या वगैरे जे सोपं सोपं स्वामींना जे योग्य वाटतंय ना ते तुमच्याकडून सर्व पाठ करून घेतील ताई. तुम्ही काळजीच करू नका, सर्व काही स्वामींवर सोडून द्या आणि स्वामींना जी तुमच्याकडून सेवा करून घ्यायची आहे ना ते अगदी निवांतपणे स्वामी करून घेणार.
हो ताई, म्हणलं ताई डिस्टर्ब केलंच ना तुम्हाला फोन, मला वाटायला ताई उचलतात का नाही, काय झालं की भेट भेट केला बरं फोन.
आणि <laughs> नाही नाही, मी उचलते ताई. आणि जरी समजा कामात वगैरे जरी असेल किंवा कोणाचा फोन जरी चालू असेल ना तर मी नंतर फोन करत असते.
बरं, thank you ताई.
हां, तसं काय नाही. पण स्वामींनी अनुभव देणं हे खूप महत्वाचं आहे ताई. लहान असो मोठा असो.
मोठा असो, हो.
हो, आणि लहानापासूनच सुरुवात मोठ्याची होत असते.
मोठ्यापर्यंत होते, हो.
आता तुम्ही सुरुवातीला तुम्हाला जो आता बदल जाणवतोय, अजून खूप तुमच्या घरामध्ये बदल झालेला असेल, घरामध्ये पॉझिटिव्हिटी आलेली असेल, घरामध्ये प्रसन्न वातावरण झालेलं असेल. जी पूर्वी घरामध्ये जे म्हणजे एखाद्या वेळेस आपण बाहेरून आल्यानंतर कधी कधी घरामध्ये उदास वाटतं, तर आत्ता स्वामींच्या सेवेमध्ये आता तुम्ही 4 वर्ष झाला म्हणजे पूर्ण स्वामीमय घर झालं असणार आहे तुमचं.
हो हो, झाले स्वामी महेश घर झाले. चिकन आणत नाहीत, काही नाही, आता सगळं बंद केलं त्यांनी.
हां, हां, हां. अरे वा, बघा मग एवढा बदल झालेला आहे.
हो.
म्हणजे बदल होतो ताई एक महिन्यामध्ये. खूप असे स्वामी सेवेकरी आहेत ना की त्यांनी स्वामींची सेवा करायला सुरुवात केली आणि एक महिन्यामध्ये त्यांच्या घरामध्ये प्रसन्न वातावरण. पण ते आपल्या लगेच लक्षात येत नाही की काय नवीन,
हा, लक्षात येत नाही. हो ताई,
पण तो बदल हा आपोआप झालेला असतो. फक्त कधी कधी माणसांची मनं बदलायला वेळ लागत असतो, एवढाच फरक असतो. नाही आणि ती मनं 100% बदलतात, त्यात शंकाच नाही.
बदलतात. हो. नाहीत आणत ताई आता, कवाच नाही आणत. कधी आणलं तरी शेतामध्ये नेऊन खातात, पण आता सध्या तर नाहीच, घरीच नाही, कसलंच घरी नाही.
हं, हं. नाही, स्वामींवर सोडून द्यायचं सगळं काय.
हो
स्वामी योग्य तेच करतात. स्वामींची इच्छा जर, आणि असे खूप स्वामी सेवेकरी आहेत की ते मांसाहार करतात पण त्यांचा स्वामींवर विश्वास आहे. पण आपण दुसऱ्याला म्हणू शकत नाही ना, तुम्ही का खाता, तुम्ही का खाऊ नका असं म्हणू शकत नाही.
हो. हम्म हम्म.
ज्याची त्याची इच्छा आणि शेवटी करता आणि करविता स्वामी आहेत आपले.
इच्छा स्वामी आहेत. हो, करिता करता स्वामीच आहे.
हा स्वामी. हो हो. आणि स्वामींना जर वाटलं की याने मांसाहार करू नये तर ते एका दिवसामध्ये मांसाहार सोडून माळ घालायला सुरुवात करतात. इथपर्यंत चमत्कार होतो ताई.
हो ताई, खरंच नाही आता मुलगा सुद्धा नाही आता.
<chuckles>
ते तिकडं लातूरला खातो म्हणतो, पण मी इथं नको म्हणते मला.
हां, हां. <chuckles> ती स्वामींचीच लीला असते आणि स्वामींची इच्छा झाली ना तर ते एका क्षणात जे होत्याचं नव्हतं म्हणजे राजाचा रंक आणि रंकाचा राजा बनवू शकतात.
हो
त्याच्यामुळे.
हो. आणि मुलाचा एक विषय गेला होता तर मला म्हणाला, आई स्वामीला म्हणतील जा की स्वामीला माझ्या रोहितला पास करा म्हणून. मी म्हणलं हो रोहित म्हणते तू पण म्हणावं लागतंय, तू पण करावं लागतंय.
हां.
म्हणलं मी म्हणून कसं जमतंय, तू पण म्हणत जा स्वामी मला पास करा असं तसं म्हणून. मग दुसऱ्या वेळेस पास झालं तर म्हणलं आई आपल्याला अक्कलकोटला जायचंय.
हां, हां, हां. अरे वाह! <laughs>
हो, दुसऱ्या वेळेस लगेच अक्कलकोटला गेलो आम्ही.
म्हणजे त्याला पण वाटलं ना की स्वामींनी आपल्याला पास केलेलं आहे.
हो.
बघा म्हणजे असा विश्वास जातो वाढत आणि तुमच्या घरात प्रत्येक जण बघा स्वामींची हळूहळू भक्ती करणार किंवा स्वामींवर विश्वास तुम्हाला कधीच मग पुन्हा म्हणणार नाही की तुम्ही सेवा करू नका, उलट कर म्हणतील. एखाद्या वेळेस तुम्ही जरी कंटाळा वगैरे केला तर ते म्हणणार आज काय नाही स्वामींची सेवा वगैरे, आज नामस्मरण नाही, आज गाणी लावली.
मला कंटाळा येत नाही होत ताई. मी सकाळी खूप लवकर उठत असते. माझी आंघोळ झाली की आधी स्वामींची सेवा मला का खूप करावं वाटते.
हां, हां, हां. म्हणजे ती स्वामींची.
कधीच कंटाळा येत नाही. आता काही सुतक पडलं, पाळी आली तरच वाटतं उगाच आली बाई. आता दत्त जन्म आला तर वाटायला सुतक पडलं, आता कसं आपलं दत्त जन्म राहिला, काय सेवा राहिली.
हां, हां. हां, हां, हां. म्हणजे ते कसं असतं, आपण जसं आपल्याला बघा एखाद्या देवा मंदिरात जायचं म्हटलं तर ओढ लागते की आपण कधी जातोय.
हा, ओढ लागते.
तसं त्या देवाला पण आपल्या भेटीची ओढ लागलेली असते की माझा भक्त कधी माझ्याकडे येतोय. ती दोन्हीचा म्हणजे दोन्हींचं तसंच असतं. त्याच्यामुळे मन एकमेकांची एकमेकांकडे खेचत असतात. तुम्हाला जसं मंदिरात गेल्यानंतर स्वामींना पाहिलं की डोळे भरून येतात, तसं स्वामींचं पण मन हळहळत असेल की माझा भक्त आला.
हो
असं म्हणजे ती दोन्ही बाजूनच होत असतं ताई, एकाच बाजूने होतं असं नाही. कारण गुरुमाऊली म्हणतात की जर आपल्या एखाद्या वेळेस एखाद्याच्या स्वप्नामध्ये मंदिर जातं किंवा एखाद्या मूर्ती स्वप्नामध्ये येते.
हो हो, खूप वेळेस मंदिर ते आलं स्वामींचं माझ्या स्वप्नामध्ये, खूप वेळेस.
अरे वा, अरे वा! म्हणजे त्या देवाने त्या भक्ताची आठवण काढलेली असते.
हो
तेव्हाच त्या भक्ताच्या स्वप्नामध्ये जातं मंदिराचं एखादं किंवा आपण कधीच न पाहिलेलं नसतं, पण तिथलं आहे असं दृश्य आपल्या डोळ्यासमोर येतं ताई.
हो ना, कधीच मी पुण्याला गेले तर पहिल्यांदाच सारसबागेचं मंदिर आहे स्वामींच्या केंद्रात गेले तर तिथं पण मग माझ्या बहिणी मला कसं काय तुला होतं गं, मी माझे स्वामीच काय करतात काय माहिती, मला स्वामींकडे बघितलं तसंच होतं गं म्हणलं.
<laughs>
आणि छोट्या बहिणीच्या बी गावाला आहे स्वामींचं मंदिर खूप मोठं आहे त्यांच्या पण इथं पण, तिथं पण गेल्यावर तसंच झालं, आरती चालू झाली की.
अरे अरे वा. हा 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 अरे वा वा.
हो
नाही, खूप छान आहे. सुरुवातीचे अनुभव तर छोटे छोटे आहेत, पण खूप सुंदर आहेत ताई. इथून पुढचे.
हो, खूप सुंदर आहे. आणि खूप मला ताप देत होते की तू स्वामी सेवा करायची नाही, तू काय बी करतीस, तू असंच करतीस, लई राग व्हायचे मला.
हा हा हा.
हो, नवीन नवीन खूप खूप लई ताप म्हणजे लईच मला हे केलं, पण आता नाही, काहीच आता नाही.
ते स्वामींनीच चमत्कार केला ना. स्वामी म्हणाले असतील माझ्या भक्ताला, आणि महत्वाचं म्हणजे स्वामींना त्यांच्या भक्ताला त्रास दिलेला आवडत नाही. त्याच्यामुळे ते लगेचच मनामध्ये परिवर्तन करत असतात.
ही पहिल्यांदा तुम्हाला काही सांगायला.
<laughs> नाही नाही, खूप छान सांगितलं ताई. तसं काय नाही. आणि सुरुवातीला कधी कधी नवीन असतात ना लोक, त्याच्यामुळे बोलताना माणूस घाबरतं, पण नाही तसं.
हा, घाबरायले होती ना मी, म्हणलं आता म्हणजे ताईंना कसं सांगू काय नाही, फोन करू का नको. तुमचे मग व्हिडिओ बघत होते ना मी, मग ती बायकांचे फोन तुम्हाला आलेले नंबर दिसायला, म्हणलं ताईंना फोन करू काय की, करू काय की, करू का नको, करू का नको, काही कामात असते आणि का काही का करू का नको म्हणून केला ना.
हा हा. हा हा हा. हा हा हा. नाही नाही, तसं काय नसतं. मी करते एखाद्या वेळेस जरी नाही उचलला ना तर मी रिटर्न करत असते फोन. आणि सहसा करून मी उचलतेच, पण चुकून जरा जास्तच गडबड वगैरे असेल तर नाही, मग मी रिटर्न करत असते, पण फोन नक्की करत असते.
हो
चालेल ताई, खूप सुंदर अनुभव आहेत.
हो
शेअर करायचा ना ताई?
हो हो, खरं काही नाही.
बरं बरं, चालेल. चला, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप गोड आणि सुंदर होते. ईश्वर हे एखाद्या भक्तांच्या आयुष्यामध्ये येणं आणि त्यांनी अनुभव देणं हे खूप मोठं आहे, कारण त्या भक्ताला ईश्वर प्राप्ती झालेली असते आणि हे जगातील सर्वात मोठं सुख असते. या सुखापुढे सर्व सुखे ही तुच्छ असतात आणि हेच सुख जेव्हा एखादा भक्त अनुभवतो ना, तेव्हा त्याला परमानंद भेटत असतो. तर खरोखरच या ताईंचे जे अनुभव आहेत ते मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या ताईंचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही.
तुम्हाला जर स्वामींचे अनुभव आलेले असतील तर इथे मी नंबर दिलेले आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेले स्वामींचे अनुभव नक्की शेअर करायचे आहेत. जेव्हा तुम्हाला आलेले अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला जो स्वामींनी अनुभव दिला आहे तो अनुभव तुम्ही शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहे. प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. आणि त्यासाठी जो तुम्हाला स्वामींनी अनुभव दिलेला आहे, स्वामी तुमच्या आयुष्यात आल्यानंतर कोणकोणते चमत्कार झालेले आहेत, तुम्ही कोणकोणते अनुभव घेतलेले आहेत, तेच अनुभव पुढे शेअर करायचे आहेत आणि स्वामी सेवेकरी वाढवायचे आहेत. कारण तुमच्यावर जशी स्वामींची कृपा झाली आणि तुम्ही टेन्शन फ्री झाला, तसंच प्रत्येकावरती स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे. आणि त्याचप्रमाणे ती लोकं देखील टेन्शन फ्री झाली पाहिजे. त्यांना देखील स्वामींचा चमत्कार काय असतो हा समजला पाहिजे. आणि त्यासाठीच आपल्याला जे स्वामींनी अनुभव दिले तेच अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.